जपानमधील कॉस्मो इंडिया कंपनी, इंजा फाउंडेशन आणि बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील सुरुडी येथील स्वामी विवेकानंद विद्यालयाच्या वतीने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जपानी भाषा शिक्षण केंद्राचं उद्घाटन या कंपनीचे संचालक हृदय ओयतो यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी इंजा संस्थेचे अध्यक्ष नामदेव सारूक, उद्योजक भरत गीते, बाप कंपनीचे संचालक रावसाहेब घुगे, मुंबई विद्यापीठाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवराम गर्जे यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी, विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते. जपानी कंपनीच्या सहाय्यानं बीड जिल्ह्यातील अत्यंत दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना परकीय भाषा शिकण्याची संधी मिळणार आहे. यावेळी खास तयार करण्यात आलेल्या जपानी क्लासरूमचं उद्घाटन पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलं. या वर्गात इंटरॅक्टिव्ह बोर्डच्या माध्यमातून थेट जपानहून ही भाषा शिकण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. यावेळी उपस्थितांनी ऑनलाईन पद्धतीनं जपानमधील शिक्षकांशी साधला. या माध्यमातून स्थानिक विद्यार्थ्यांना विद्यार्थी दशेत परकीय भाषेची गोडी लागून भविष्यात परदेशामध्ये नोकरीच्या संधी उपलब्ध होणार आहे.
From Cosmo Instrument Japan. I'm came here today with great support we got from Sachin-san, Ramkumar-san to establish Japanese language school in this village. And I really hope this is a great environment for young children, kids, students. So they will study Japanese and hopefully they will get the Japanese language and also some other like engineering skill. As they get older, they will have a good opportunity for jobs, maybe coming to Japan and work with us. Thank you very much.
हे एक अत्यंत खेडगाव आहे जिथं नेटवर्कला मोबाईलला नेटवर्कसुद्धा नव्हतं इथे. गेल्या 8 महिन्याच्या नंतर टावर आला, तेव्हापासून आमच्या गावामध्ये हे सगळं शक्य झालं. तर इथला जो ग्रामीण भागातला विद्यार्थी आहे त्यांना लोकल ते ग्लोबल पोहोचवण्यासाठी एक तर भाषेचं माध्यम असलं पाहिजे. तर ती कुठली असो, जर्मन असो, जापनीज असो, फ्रेंच असो, चायनीज असो, पण मला ज्या देशांची साथ लाभली किंवा जे जे देशामधील कंपन्यांची साथ लाभली, जापनीजमधून जी आपली मंडळी आहे, युदसान असतील, रामकुमार सर असतील, तर त्यांच्या सहकार्याने आज मला हे शक्य झालं आहे की इथं जापनीज लँग्वेज चालू करून ह्यांच्या माध्यमातून जपानमध्ये स्कॉलरशिप मिळून आपण विद्यार्थ्यांना तिथं पाठवणार किंवा भारतामधले ज्या काही नामवंत जापनीज कंपनी आहेत तिथे आपण विद्यार्थ्यांना रोजगार मिळवून देणार आहोत. आणि याच्या माध्यमातून आपण उद्योग निर्मितीसुद्धा करू शकतो, उद्योजक तयार करू शकतो.
या शाळेतील विद्यार्थ्यांना आगामी भवितव्यासाठी प्रसिद्ध उद्योजक भरत गीते यांच्यासह बाप कंपनीचे संचालक घुगे हेही मदत करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
उपक्रम सुरू केलेला आहे, हा अभूतपूर्व आहे. त्या भाषेचं महत्त्व जाणून आपल्या गावाशी नाळ जोडणारा माणूस इंजा फाउंडेशनच्या माध्यमातनं स्वामी विवेकानंद विद्यालयामध्ये आपला एक उपक्रम राबवावा आणि एक जापनीज भाषा शिकावी, कारण जापनीज भाषा ही फार महत्त्वाची आहे. ही जगातली 8व्या क्रमांकाची बोलली जाणारी भाषा आहे. 8व्या दशकामध्ये हिचं उगम झाला होता. आज 1300 वर्षापूर्वी जी भाषा जगासमोर आली अशी ही जुनी भाषा आहे. उत्पादन, रोबोटिक्स, हेल्थकेअर, त्याचबरोबर ऑटोमोटिव्ह, जगाच्या पाठीवर आपण जे काही 5S ही कन्सेप्ट म्हणतो, टोयोटा प्रोडक्शन म्हणतो, ही हे जापनीज लोकांनी शिकवलेलं आपल्याला ही नियमावली आहे, ही शिस्त आहे. जेव्हा आपण जापानकडे बघतो तेव्हा आपल्याला टोयोटा गाडी दिसते, जापानकडे बघतो तेव्हा शिस्त दिसते. ही शिस्त त्या लोकांनी जी आहे ती जी पुस्तकांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत येऊ शकत नाही, तर ती स्वतः ते येऊन शिकवतात, तर त्यांची भाषा आपण शिकल्यानंतर नक्कीच त्याचा आणखी दुप्पट फायदा होईल असं मला वाटतं.
या विद्यार्थ्यांना आता गावातच परदेशी भाषा शिकण्याची संधी मिळत असल्यामुळे या विद्यार्थ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे.
सुरुडी या अतिशय दुर्मिळ गावामध्ये इंजा फाउंडेशनद्वारे आम्हाला जापनीज भाषेचे क्लास त्यांच्याद्वारे आम्हाला केलेले आहेत. त्यामुळे आम्हाला पुढे भविष्यात जापनीज भाषा शिकल्या, ह्या काळातच जापनीज भाषा शिकल्यामुळे भविष्यात त्या जपानसारख्या देशामध्ये जाऊन आम्हाला अतिशय चांगल्या नोकऱ्यांचा फायदा मिळणार आहे आणि जपानसारख्या अनेक भाषासुद्धा शिकल्यामुळे अनेक फायदा होतात.
सुरोडीसारख्या ग्रामीण भागामध्ये परदेशी भाषेचे अभ्यासवर्ग सुरू करणे आणि त्याचा विद्यार्थ्यांना लाभ मिळवून देणे हा या संस्थेचा उद्देश निश्चितच प्रेरणादायी म्हणावे लागेल.